नमस्कार मंडळी. असं म्हणतात, ऋषीचं कुळ आणि नदीचं मूळ विचारू नये. पण जर सिडनी हार्बर सारखा ब्रिज असेल ऑस्ट्रेलियातला, तर जरूर हे विचारावं की या ब्रिजचं खूळ कोणाच्या डोक्यात आणि कसं आलं. हा ब्रिज 1932 साली बांधून पूर्ण झाला. पण तुम्हाला गंमत वाटेल, हा ब्रिज बांधायचं खूळ 1815 मध्ये आलं. कोणाच्या डोक्यात? तर ग्रीनवे नावाच्या गुन्हेगार आर्किटेक्टच्या डोक्यात. आता गुन्हेगार आणि आर्किटेक्ट, हो खरंय. पूर्वी इंग्लंडमध्ये अतिशय किरकोळ गुन्ह्यांसाठी सुद्धा ऑस्ट्रेलियात जाऊन 14 वर्षांची तडीपारीची शिक्षा या गुन्हेगारांना भोगावी लागायची. त्यातलाच हा ग्रीनवे आर्किटेक्ट, आणि त्याने हे ब्रिजचं खूळ का मनात घेतलं? कारण 1 किलोमीटर जवळपास दूर असलेलं हे खाडीचं अंतर तेव्हा ब्रिज नसल्यामुळे लोकांना 20 किलोमीटरचा फेरा फिरून यावं लागायचं. म्हणून ग्रीनवेने या पुलाचा पहिला प्रस्ताव 1815 मध्ये जमा केला. मंडळी, खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून या पुलाची संपूर्ण माहिती व्हिडिओद्वारे बघायला विसरू नका.